कोपरगाव नगर परिषद निवडणुकीवर आलेल्या संभ्रमाची स्थिती अखेर दूर झाली असून मतदान पूर्वनिश्चित तारखेलाच म्हणजेच वीस डिसेंबर रोजी घेण्यात येणार आहे तसेच एकवीस डिसेंबर रोजी मतमोजणी व निकाल जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडनं स्पष्ट करण्यात आली आहे दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी ज्या नगर परिषदांमध्ये अध्यक्षपदासाठी आणि सदस्यपदांसाठी ज्या ठिकाणी अपील दाखल झालेला असेल त्या अपिलामुळं की सदरची जी निवडणुकीची प्रक्रिया आहे ती स्थगित करण्यात यावी असा एकोणतीस अकराला ला एक पत्र देऊन आयोगानं सांगितलेलं होतं त्यानुसार आज आपल्याकडे एकवीस तारखेला जे काही अपील झालेलं होतं आणि चोवीस तारखेला त्या अपिलाचा कोर्टानं आपल्याला निर्णय दिलेला होता कोर्टाच्या अपिलाच्या निर्णयानुसार तीन दिवसाची मुदत ही माघारीसाठी आवश्यक होती परंतु निवडणूक निवर्नुक ही निवडणूक आयोगाच्या कार्यक्रमानुसार म्हणजे नगरपालिका निवडणूक नियम एकोणीशे सासष्ट नियम सतरा एक ब नुसार कार्यवाही न झाल्यामुळं सदरची निवडणूक ही स्थगित करण्याचा निर्णय हा निवडणूक आयोगानं घेतलेला आहे आणि त्यानुसार माननीय जिल्हाधिकारी यांनी सुधारित कार्यक्रम घोषित करायचा आहे चार तारखेला जिल्हाधिकारी सुधारित कार्यक्रम घोषित करतील आणि त्यानुसार पुढचा जो निवडणुकीची प्रक्रिया आहे ती चालू ठेवण्यात येईल धन्यवाद